सहर्ष स्वागत. मी आत्ता आहे बेगम भीमा नदीवरती आणि सद्य परिस्थितीला भीमा नदीमध्ये मधील विसर्गात वाढ काल झाल्यामुळे आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भीमा नदीमध्ये वाढल्याला दिसत आहे आणि धरण परिक्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं पाऊस पडत असल्यामुळे कुठंतरी भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये वीर असेल, उजनी असेल, भाटघर असेल, याच्यामधून वाढ होताना दिसत आहे. आणि आज सद्य परिस्थितीला पुण्यामध्ये रेड अलर्ट सुद्धा पावसाचा आहे. त्यामुळे सुद्धा आज जर पाऊस पुण्यामध्ये चांगला पडला तर येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी येण्याची शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही. आणि हे दोन्ही ब्रिज आहेत बघा, पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणातून या ठिकाणी वाहतंय. हा नदीचा खालचा भाग आहे, प्रचंड असं अक्षरशः मोठं पात्र आहे. आणि हा जो भाग आहे इथून थोडा बेगमपूर गावामध्ये सुद्धा पाणी थोडंसं आतमध्ये गेलेलं आहे. असं मोठ्या प्रमाणावरती हे नदीचं पात्र आहे, भीमा नदीचं. अक्षरशः भीमा नदी दुथडी भरून अक्षरशः वाहत आहे. प्रचंड मोठ्या पात्र असल्यामुळे भीमा नदीतील विसर्गात वाढ झालेली आहे. आणि हे असं प्रचंड मोठं प्रमाणात स्वरूपामध्ये भीमा नदीमध्ये या ठिकाणी वाढ होते. आज जर पुण्यामध्ये रेड अलर्ट आहे आणि आज जर पाऊस पडला पुण्यामध्ये तर याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुण्यामध्ये सध्या परिस्थितीला पावसाच्या संदर्भात आज रेड अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आले अशा बातम्या पेपरमध्ये आहेत. तर आज मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती तसं जर झालं तर इथं मात्र या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचे अपडेट आहेत. भेटूयात परत एकदा. धन्यवाद.